सध्या महाराष्ट्रात big boss मराठीची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. अशातच मागच्या आठवड्यात छोटा पुढारी या स्पर्धेतून बाहेर झाला आणि लगेचच एक वाईल्ड कार्ड एंट्री झाली. यानंतर निक्की आणि अरबाज सोबत त्याने पंगा घेतला. पुढे या घरात एलिमिनेशनचे कार्य पूर्ण झाले. या आठवड्यात पुन्हा एकदा 6 स्पर्धक एलिमिनेट होण्यासाठी नॉमिनेट झालेत. त्यातच आता आठवड्याची वोटिंग सुरू झाली आहे. या आठवड्यात निक्की, अभिजित, वर्षा, अंकिता, वैभव आणि आर्या हे सदस्य नॉमिनेट झाले आहेत. त्यातच आता प्रत्येक सदस्याचे चाहते त्याला वाचवण्यासाठी जोर लावत आहेत. पहिल्या आठवड्यात अंकिता पहिल्या क्रमांकावर आहे, दुसऱ्या क्रमांकावर अभिजित, तर तिसऱ्या क्रमांकावर रॅपर आर्या जाधव आहे, तर चौथ्या क्रमांकावर varsha usgaonkar आहेत. त्यानंतर आहेत बॉटम 2. आता संपूर्ण महाराष्ट्र निक्की बाहेर जाण्याची वाट बघत असला तरी तिचे चाहते, तिचे फॉलोअर्स तिला वाचवण्याची धडपड करताना दिसत आहेत, तिला वोट करत आहेत. ओपनिंग वोटमध्ये निक्की 5व्या स्थानावर आहे, तर वैभव शेवटी म्हणजे 6व्या स्थानावर. आता उर्वरित 4 दिवसात वोटिंग ट्रेंड बदलण्याची शक्यता आहे. तरी या घरातून कोण बाहेर जाणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक अतिउत्सुक आहेत. धन्यवाद.